सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार श्री दत्त प्रशाला कॉलेजचे प्राचार्य सातलिंग शटगार यांना सोलापूर येथील हुतात्मा स्मृती मंदिर येथे पुणे विभागीय शिक्षक आमदार जयंत तासगावकर यांच्या हस्ते माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने, अध्यक्ष सुभाष माने, शहराध्यक्ष श्रावण बिराजदार, विद्यानंद स्वामी, महेश सरवदे, चलगेरी सर, अंबादास चाबुक, कुंभार सर, अनिल पाटील, हत्तुरे सर आदींच्या उपस्थितीत सन्मानपत्र, शाल, फेटा आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापक संघाचे राज्य, जिल्हा, शहर पदाधिकारी उपस्थित होते. संघातर्फे आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक, आदर्श शाळा, आदर्श शिक्षकेतर कर्मचारी आदी पुरस्कार जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.